नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. सुरुवात अक्षरपुष्पाने करू. आजचं अक्षर ड. आजचं अक्षर ड. डगमगली ना कधी लेखणी कवी लेखकांची. डगमगली ना कधी लेखणी कवी लेखकांची. आज आपण ऐकणार आहोत गाठोडं. लेखक पु ल देशपांडे, संकलक भाऊ मराठे, परचुरे प्रकाशन. ऐकू गदिमांच्या सहवासात. अलीकडच्या काळात गदी माडगुळकरांइतका रसाळपणे झिरपत गेलेला दुसरा कोणी कलावंत मला तरी आठवत नाही. एखाद्या बागवानाने हारा भरभरून नाना रंगांची आणि नाना सुगंधांची फुले आणावीत तशी हा कवी कुठून तरी अगणित गाणी घेऊन आला आणि मराठी माणसांना वाटून गेला. त्या फुलांचे रंग आणि गंध आजही ताजे आहेत. विलक्षण मोहक सुरांत ती फुले गुंफणारा सुधीर फडक्यांसारखा संगीत रचनेतला प्रतिभावंत आला आणि महाराष्ट्रातल्या लक्षावधी रसिकांनी त्या गाण्यांच्या अलंकारांनी आपली मने सुंदर केली. माडगुळकरांनी चित्रपट, कथा, गाणी, कविता, अभिनय हे देणे भरभरून दिले. त्यांच्या निर्मितीक्षम मनाच्या मळ्याला चिरंतन बहरत राहण्याचे वरदानच मिळाले होते. आल्हाद देण्याच्या अशा या अगणित मराठी रसिकांच्या भाग्याचा धनी झालेल्या गदी माडगुळकरांचा सहवास ज्यांना लाभला त्यांपैकी म गो पाठक हे एक कलावंत. गदी माडगुळकरांवर निस्सीम प्रेम करणाऱ्या आटपाडीच्या पाठक मास्तरांचा मधुकर उर्फ बाबा पाठक हा मुलगा. औंधाच्या श्रीमंत बाळासाहेब पंतप्रतिनिधींचे छत्र एकेकाळी अनेक गुणी कला लोकांना लाभले. एका चिमुकल्या जहागीरवजा संस्थानाचा हा राजा डोळ्यांपुढे भोजाचा आदर्श ठेवून राज्यकारभार चालवीत होता. जातपात, धर्म ह्यांचा विधिनिषेध न बाळगता गुणी मुलांच्या गुणांचा विकास व्हावा अशी काळजी वाहत होता. अशा मुलांत गजानन दिगंबर माडगुळकरांप्रमाणे पाठक मास्तरांचा बाबाही होता. पुण्यातल्या लकडी पुलाजवळ टिळक रोडच्या मुखाशी असलेल्या पंतांच्या गोटात औंधातून पुण्याला शिकायला येणाऱ्या मुलांना वस्तीची सोयही होती. बाबा पाठकही ह्याच पंतांच्या गोटातल्या एका खोलीत राहायचा.
त्यांच्या जोडीला व्यंकटेश माडगुळकरनेही आपली पथारी टाकली होती. एके दिवशी त्याच पंतांच्या गोटातल्या चिमुकल्या खोलीत गदी माडगुळकरांचा प्रवेश झाला आणि माडगुळकरांनी त्यानंतर लिहिलेल्या अनेक कथा, पटकथा, गाणी यांची निर्मिती तिथे व्हायला लागली. जुन्या वाड्यात बाळंतिणीची खोली असायची तेवढ्या लांबी रुंदीच्या त्या खोल्या होत्या. अनेक रौप्य महोत्सव साजरे केलेल्या चित्रपटांच्या, पटकथांच्या लेखनाचा कागदावरचा पहिला श्रीकार त्याच खोलीत पडलेला आहे. राजा परांजपे, राम गबाले, सुधीर फडके, ग रा कामत, प्रभाकर मुजुमदार अशा आम्हा मित्रांना चित्रपट निर्मितीच्या वेडाने त्या काळी झपाटलेले होते. त्या काळातले दिवस कसे गेले ह्या प्रश्नाचे एकच उत्तर आमच्यापाशी आहे, गदिमांच्या सहवासात. गदिमांच्या सहवासात. आमच्या त्या दिवसांची अनेक सुंदर शब्दचित्रे बाबा पाठकने आपल्या ह्या पुस्तकातून काढली आहेत. तो सहवास त्याने आम्हाला तर पुन्हा घडवला आहेच, पण अगणित मराठी वाचकांना गदी माडगुळकरांचे लोभस दर्शन फार जवळून घडवले आहे. गदी माडगुळकरांच्या आयुष्यातल्या लहान लहान प्रसंगांनी त्यांच्या व्यक्तिमत्वाचे निरनिराळे पैलू बाबांनी दाखवले आहेत. या साऱ्या लेखनामागे एक रुध अशा प्रकारची आत्मीयता आहे. आम्हा सर्वांच्या मनात गदी माडगुळकरांची प्रतिमा एका ज्येष्ठ बंधूची असे. वास्तविक आम्ही सारे समवयस्क. बाबा आमच्यापेक्षा वयाने बराच लहान. त्यामुळे गदी माडगुळकरांच्या थोरलेपणाची जाणीव त्याला निरनिराळ्या अर्थाने अधिक व्हायची. ते थोरलेपण त्याच्या मनात ज्या निरनिराळ्या प्रसंगांनी रुजत गेले त्या आठवणी त्याला प्रकर्षाने व्हाव्यात हे साहजिक आहे. गदी माडगुळकर व्यवसायामुळे पुण्या मुंबईचे झाले तरी त्यांचा जीव माडगुळ्याच्या मातीतच गुंतलेला होता. त्यांची ती नाळ कधीच तुटली नाही. चित्रपटसृष्टीतले नवलाख दिवे त्यांच्या भोवती तळपत असले तरी आत कुठेतरी माडगुळ्याच्या पत्र्यातली ती माजघरातली मंद दिव्याची वात त्यांच्या मनात सदैव तेवतच होती. कवी माडगुळकरांना आपण माडगूळ आटपाडी भागातल्या जनसाधारणांचा अण्णा माडगुळकर आहोत यातला गोडवा अधिक सुखावून जायचा. तिथल्या माणसांना भेटायची ओढ त्यांच्या मनाला लागायची आणि ही माणसे गरीब, श्रीमंत, जात, उपजात अशा सर्व थरांतली होती. ग्रामीण वृत्तीच्या माणसांचे सर्व गुणदोष त्यांच्यात होते. मायाही होती आणि शीघ्रकोपीपणाही होता.
ही सारी स्वभाव वैशिष्ट्ये बाबाने निरनिराळ्या प्रसंगांच्या टिपणांतून दाखवली आहेत. गीत रामायणकार ग दि माडगुळकर किंवा चित्रपट व्यवसायातला यशस्वी कलावंत ग दि माडगुळकर म्हटल्यावर माडगुळकरांच्या दैनंदिन कौटुंबिक जगण्याविषयी जर कुणाच्या मनात ठराविक आडाखेबंद चित्रे तयार झाली असतील तर ह्या चित्रांना बाबाच्या आठवणींचा एक सुखद धक्का बसेल आणि हा थोर कलावंत अधिक आपल्यातला वाटू लागेल. आपल्या शिक्षकांविषयी मनात कृतज्ञतेचा आणि आदराचा भाव बाळगणारे माडगुळकर त्यांच्या मुलातल्या कलागुणांचा विकास करण्याची संधी आपण त्याला दिली पाहिजे अशा वृत्तीने त्याची जोपासना करणारे माडगुळकर, शाळू सोबत्यांत आपली प्रसिद्धी कीर्ती विसरून वागणारे माडगुळकर, सिद्धहस्त प्रतिभेचे माडगुळकर, मुलात मूल होऊन रमणारे, कौटुंबिक जबाबदाऱ्यांचा भार वाहता वाहता मेटाकुटीला आलेले, चित्रपटासारख्या बेभरवशी धंद्यातही समाजापुढे काय ठेवावे आणि काय ठेवू नये याबद्दल स्वतःच्या सांस्कृतिक घडणीशी इमान ठेवून वागणारे माडगुळकर, क्षणार्धात दुर्वास आणि दुसऱ्या क्षणी वसिष्ठ होणारे, पद्या इतकेच वेळप्रसंगी गद्यात रमणारे, अशा नाना प्रकारच्या माडगुळकरांची भेट बाबाने सहजतेने घडवली आहे. माडगुळकरांना चरित्रनायक करण्याऐवजी आपला माणूस करण्यात बाबा यशस्वी झाला आहे. बाबाचे लिहिणेही मोठे प्रासादिक आहे. तो स्वतः चांगला कथाकार आहे. अण्णा हे आदराचे, श्रद्धेचे आणि आटपाडी माडगुळच्या जनांच्या अपुकाचे निधान असलेल्या परिसरातलाच आहे. इतके असूनही तो कुठेही अकारण भावविव्हल झालेला नाही. त्याने प्रसंगावर भाष्य केलेले नाही. माडगुळकरांविषयी जे काही सांगायचे ते प्रसंगच सांगून जातात. त्यातून वाचकाने आपापल्या सहृदय बुद्धीने माडगुळकरांना तोलावे. आम्ही सारेच माडगुळकर हा केंद्रबिंदू मानून फेर धरलेले मित्र. त्यातल्या सर्वात धाकट्या मित्राने माडगुळकरांच्या जीवनातली त्या फेराच्या खेळाचीही चित्रे अतिशय सुबकपणे पुस्तकात काढली आहेत. एकमेकांच्या सहवासात आम्ही कधी एकमेकांना गौरवले नव्हते. उलट एकमेकांच्या खोड्या काढण्याचाच उद्योग अधिक चालायचा. अशी सवय आम्हा कोणाहीपेक्षा माडगुळकरांनाच अधिक होती. आमच्या मित्रमंडळातला प्रत्येक जण आपापल्या क्षेत्रात लहान मोठा पराक्रम करीत असे, पण स्नेहाचे बंध मात्र मतभेदांची कुंपणे ओलांडून जात होते.
माडगुळकरांनी नवी कविता किंवा नवे गीत लिहिले की ते जणू आपणच लिहिले आहे अशा तावात त्या पंतांच्या गोटात जमणारे वावरत असत. चित्रपट निर्मितीच्या त्या काळात त्या क्षेत्रातले सारेजण घरचे कार्य असल्याच्या उत्साहात असत. एखाद्या शाळा मास्तराने आपल्या एखाद्या जुन्या विद्यार्थ्याचा कान हक्काने पकडावा तशा थाटात साहेब मामांसारखा एखादा बुजुर्ग चित्रपट कथापटू अचानक सेटवर येऊन सुधारणा सुचवीत असे. ते सारे वातावरण बाबाने सहजपणे रंगवले आहे. ज्यांना माडगुळकरांचा सहवास लाभला नाही त्यांना गदिमा पुस्तकात जवळून भेटतील. ज्यांना लाभला त्यांना ते सहवासाचे दिवस पुन्हा एकदा आठवतील. त्यातल्या गदिमांप्रमाणेच राजा ठाकूर, राजा परांजपे, गोविंदराव घाणेकर, पु भा भावे यांच्यासारख्या दिवंगत स्नेह्यांची आठवण तीव्रतेने येऊन हुरहुरल्यासारखे वाटेल. ही भावना बाबाने पुस्तकाच्या शेवटल्या दोन पानांत मुक्तछंदासारख्या शैलीत कळवळून व्यक्त केली आहे. गदिमांच्या सहवासात आल्याने त्यांच्या प्रतिभेला नाना प्रकारचे धुमारे फुटताना पाहून आनंदाने वेडे होऊन गेलेल्या मित्रांचेच त्यांच्या निधनासमयी झालेले दुःख त्यातून उमटले आहे. कवी हा होता कसा जीवनी याचे दर्शन पुढल्या पिढ्यांना घडवून बाबाने त्याच्या जीवनाला दिशा दाखवणाऱ्या गुरुचे ऋण या पुस्तकाने फेडले आहे. हा गुरु बाबाच्या वडिलांचा लाडका शिष्य होता, हाही त्यातला एक हृदय योगायोग. बाबाच्या साऱ्या लेखनामागली ज्योतीने तेजाची आरती ही भावनाही दिसून येते. तीही मनाला स्पर्श करून गेल्याशिवाय राहत नाही. हा कृतज्ञता भाव कोरड्या चिकित्सकालाही भावनाविव्हल झाल्यासारखा वाटू नये अशा संयमाने बाबाने हे लेखन केले आहे. म्हणूनच चोखंदळ वाचकाइतकाच साध्यासिध्या वाचकांशीही गदिमांविषयीची जवळीक साधण्यात बाबा यशस्वी झाला आहे असे मला वाटते. ची पुलंच्या गाठोड्यातील दीपशब्दभूल गदिमांच्या सहवासात आवडली असेल तर नक्की कळवा तुमच्या लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंटमधून. धन्यवाद.